रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
दशरथ के राज दुलारे, कौशल्या के आंख के तारे, सूर्य वंश के सूरज, रघुकुल के उजियारे। इथून सुरुवात। श्री राम ने मोहि पठायो, मैं रामदूत बनाया और संग लाई प्रभु मुद्रिका निशानी। आणि एकदम बंद। अरे कौन है कथाकार, कितनी प्यारी कथा सुना रहा, प्रकट होता क्यों नहीं हमारे सामने? हनुमान जी छोट्याशा पिलाच्या रूपात वानराच्या प्रकट झाले। कौन है तू? रामदूत मैं मातु जानकी। सच है, सत्य शपथ करुणा निधान के मुद्रिका मातु मैं लाने। बहुत से भालू बानर इकट्ठा किए भगवान ने, मुझे आदेश नहीं तो अभी आपको उठा के ले जाता मालिक के पास। सीतामाईला वाटलं हे जास्त आगाऊ बोलते, एवढंसं पिलू तो आणि ले जाता म्हणतोस का रे तू आलात कोणी बघितलं नाही ना, म्हणजे नाही सुरक्षित आला म्हणून म्हणतात। सीतामाईचा गैरसमज झाला, हनुमानजीला वाटलं घुटना टेकवला, राम रटन केलं, जे पर्वताच्या आकाराचं रूप धारण केलं शरीर, घाबरली सीतामाई। अरे अरे हनुमान जितना छोटा उतना छोटा, अब डर विश्वास है ना माँ, लंका समेत उठा के ले जाता मालिक के पास, लेकिन मुझे आदेश नहीं, लेकिन मुझे भूख लगी है माँ, अभी 4:30 बजे कुछ नहीं खाया था क्या रास्ते में? नहीं माँ, खाने वाले मिले थे रास्ते में, खाने वाले। महेश जी, जिंदगी रास्ता है और जिंदगी भर चलते रहो तो खाने वाले मिलते हैं, क्योंकि तुम्हारे जिंदगी में सब रास्ते में भूखे लोग मिलेंगे। भूख के प्रकार है, कोई पद का भूखा, कोई संपत्ति का भूखा, कोई प्रतिष्ठा का भूखा, कोई कीर्ति का भूखा, और भूखे दूसरे को खाते खिलाते नहीं तो रास्ते में खाने वाले मिले थे माँ, खिलाने वाली तो केवल माँ ही होती है ना। तो जाओ बेटा, गिरा हुआ फल खाओ, तोड़ना नहीं। हाँ माँ, आदेश का पालन करूंगा। आणि आले तर एकही फळ पडलेलं नाही। जिथं फुल कोमेजलं तर सूर्याला सजा होत होती, त्याच्या बगीच्यात फळ पडलेलं असेल का? आणि आईनं काय सांगितलं पाटील, तोडू नको, पडलेलं खा। काय करावं, हनुमानजीने एक झाड उपटलं ना आपटलं आणि पडलेलं खाऊ लागले। तोडता नाही मा, गिरा हुआ खा रहा हो. त्याचं नाही बरं तर दुसरं झाड, तिसरं झाड, कोणतंही झाड नाही। एक लक्षात ठेवा, आता एक खांब आहे ना, याला झाड समजा, तिकडे सीता बसली, इकडे हनुमानजी। ज्या झाडामुळे सीता दिसत नाही ते झाड उपटून फेकू लागले। सीता कोण आहे? भक्ती। हनुमान कोण आहे? भक्त। आणि भक्तीच्या आड येणारी झाडं भक्तानं उपटू उपटू फेकली। हिरण्यकश्यपू भक्तीच्या आड येणारं झाड फेकलं प्रल्हादाने। रावण भक्तीच्या आड येणारं झाड फेकलं बिभीषणाने। कैकेयी भक्तीच्या आड येणारं झाड फेकलं भरताने। हे मधले झाड कोणते नाही। आणि जेव्हा काही राक्षस म्हणले फुकटचा पगार का दारू पिऊन आहे हे, त्यांच्यावर झाडं नेऊन आपटली आणि त्यांची उतरली।
मारो मारो आओ. गदा घेतली, काही चंदा मेंदा काही समुद्रात टाकले, काही एक दोन राहिले ते लटलट कापू लागले. हमें मत मारो गदा वाले महाराज, जान प्यारी है. हाँ महाराज एक काम करो, कौन सा भी काम करते मारो मत, भजन करो, नहीं तो मार डालूंगा.
हरे राम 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 सीता राम राम.
ए हाथ वर हाथ वर.
हरे राम राम सीता राम हरे.
हनुमान बोले नहीं तो मार डालूंगा, करो भजन. अरे रामा रामा राम सीता, लंका की बात है. हा हा हा.
हरे राम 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 सीता राम राम राम. हरे राम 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 सीता राम राम राम.
पहिला अखंड हरिनाम सप्ताह वैऱ्याच्या गावात, वर्गणी कोणाचीच नाही आणि त्यांच्याच माणसाकडून करणारे बजरंग. चार गोष्टी पहा. पहिला हरिनाम सप्ताह कुठं? गाव वैऱ्याचं, वर्गणी कोणाचीच नाही, भजनी लोहाऱ्याचे नाही, त्यांचेच माणसं लावले का मी करो भजन नाही तो मार डालूंगा. जन्मात नव्हतं केलं. अरे रामा. हनुमानजीच्या आनंदाला पारावर नाही. मांडी घातली, गदा ठेवली, डोळे मिटले, डोलू लागले. दोन राक्षसांनी बघितलं, गदावालं बसलं, ते मागच्या मागं उठलं, दरबारात रावणात. लंकेश मालिक सरकार क्या हुआ? एक बंदर आया, पूरा बगीचा उखेड़ डाला, वृक्ष तोड़े, अपने आदमियों को मारा, दुश्मन का नाम आदमियों से ले रहा. अच्छा ठीक है. अक्षय कुमार रावणाचा पुत्र, हाँ बेटा जी जाओ बेटे, राक्षस की सेना लेकर जाओ, उस बंदर को जिंदा या मुर्दा मेरे सामने खड़ा करो. अक्षय कुमार निघाला राक्षसाची सेना घेऊन, बगीचात गदा घेऊन हनुमानजी आणि अक्षय कुमार सेना घेऊन बगीच्याच्या बाहेर. पाटील, ज्याच्या बापाचा बगीचा तो बाहेर आणि आमचा मारोतराव त्याच्या बापाच्या बगीचात गदा घेऊन उभा. आणि अक्षय बाहेरून म्हणतो, अरे बंदर. हनुमान जी बोले, आओ बगीचा के अंदर. बरं, बगीचा त्याच्याच बापाचा. धावला अक्षय, हनुमानजी धावले, दोन्ही हाताने गदा टाकली डोक्यात. अक्षय का अक्षय झालं, मेला.
सगळे वानरांनी विचार, त्या राक्षसाने विचार केला, अक्षय का अगर क्षय होता है तो हम किस गिनती में. भागने की कोशिश तो गदा लेकर. का भाग रहे बे? जी बाल बच्चे वाले हैं, जान प्यारी है जी. एक काम करो, कौन सा भी काम करते मारो मत, भजन करो,
राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 राजा राम राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम सीता सीता.
मार डालूंगा ये, करो भजन. आवाज वाढला कारण संख्या वाढली. मारोतरावच्या आनंदाला पारावार नाही. मिनिटात रामायण सांगतो मी, ऐकायचं का तुम्हाला? अयोध्यापति महाराज दशरथ जी को चार बेटे, राम लखन भरत रिपु सुदन. बड़े बेटे राम जी को राजगद्दी मिलने वाली थी, राजगद्दी छीन ली. कैकेयी माँ ने भरत लेकर राम जी को वनवास जाना पड़ा. उनका भाई सीता हरण तलाश करते प्रभु आगे सुग्रीव के साथ मित्रता, सेतु बंधन, रावण को मार डाला, अयोध्या आए. 10 मिनिट तर लय झाले. आम्ही नुकतेच आले ना, मग 10 मिनिट बसतील ना. नाही नाही नाही, बालाजी भाऊच्या भाषेत सांगतो. अरे त्यांना सुद्धा एवढंच क्षेत्र आहे चांगलं ऐकायला मिळतं, तर त्यांना आमदार लोकांना किती त्रास आहे आम्हाला माहिती आहे. तुम्ही 90 लोकांची कामं करा ते फारसं कौतुक करत नाही, 10ची केली नाही ते टिंगल निंदा करतात. एवढंच आहे 100% चांगलं ऐकायचं ठिकाण. ऐकू द्या त्यांना 10 मिनिट. हनुमानजी पुन्हा गदा ठेवून बसले, डोळे मिटून. 4-2 राक्षसांनी बघितलं, तसेच पडत रावणा. लंकेश मालिक क्या हुआ? हमसे बोला नहीं जाता. अबे हुआ क्या? आपका बेटा अक्षय कुमार हाँ मर गया. अबे अक्षय मर गया तो बाकी के राक्षस क्या कर रहे? भजन कर रहे. शर्म नहीं आती? बहुत आती, लेकिन गदा वाला मानता नहीं, बोलता है भजन तो मार डालूंगा जिंदगी में क्या नहीं, ताली बजा के बोलना पड़ता बगीचा में हरे राम. अच्छा इंद्रजीत उर्फ मेघनाथ, जाओ बेटा तुम्हारे भाई को भी मार डाला, बलवान लगते हैं. इंद्रजीत आला, हनुमानजी नाचू लागले, मेरे जैसा हिंद कैसे अब कुश्ती में मजा. युद्धाला सुरुवात झाली, थोड्याच वेळात इंद्रजीत घाबरला. इंद्रजीत ने सोचा साधारण योद्धा नहीं, मुझे मार डालेगा.
मेघनाथ मेघाच्या फळीत लपून बसला आणि तिथून बाणाचा वर्षाव वजदेही मारुतीवर काही परिणाम होत नाही. खूप वेळ शेवटी हनुमानजी आवाज देऊ लागले, इंद्रजीत, मेघनाथ, ए रावण के बच्चे, अबे मंदोदरी के बेटे, मैं अंजना का बेटा हनुमान ललकार रहा हूं, छुप कर क्यों बैठा है? मर्द है तो सामने आकर युद्ध कर. तरी येत नाही. मग खालचे राक्षस मारणं सुरू केले, पटापटा मरू लागले. हमें क्यों मारते बाबा? मालिक का है तुम्हारा, छुप कर बैठा है, उसको बुलाओ, हमारे से नहीं आता. एक काम करो, कौन सा भी काम करते मारो मत, भजन करो.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम,
ए, ए हात वर, हात वर.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
इंद्रजिताने ऐकलं भजन चालू आहे, खाली आला, राक्षसांचं भजन चाललेलं.
बोल श्री राम जय राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम
बंद करो, शर्म नहीं आती? तनख्वाह मेरा बाप देता, नाम दुश्मन का लेते हो बेवकूफ कहीं के. तिथलं सांगतो मी, इथं लावा लावायचं. मग ब्रह्मपाश, ब्रह्मपाशाचं महत्व मी होडे म्हणून हनुमानजी ब्रह्मपाशात आले. उडाव उसको. 50-50 राक्षस कसे MSCBची माणसं सिमेंटचा पोल उचलतात तसे हनुमानजीचे डोळे बंद आहे. हळूहळू जोर लगा के हळूहळू उभं केलं. हनुमानजीच्या डोळ्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे, 50ही राक्षसांचं. आणि जसे डोळे उघडल्या बरोबर
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
ये महाराज
श्री राम जय राम जय।
बंद करो, अभी तो बोला भी नाही, नुसतं बघितलं तरी श्रीराम जय राम आपोआप भजन सुरू व्हायचं. आता रावणाच्या पुढे सिंहासनावर रावण आहे, हनुमानजी पुढे उभं केलं, भोवताल राक्षस आहे. आणि रावणाने विचारायला सुरुवात केली. त्याच्या भाषेत सांगतोय, माधवराव, सिंहासनावरचा रावण, क्या नाम है तेरा? हनुमान. मालिक का नाम क्या है? श्री राम. किसी के बल पर आया? राम जी के बल पर. फल क्यों खाए? भूख लगी थी. वृक्ष क्यों तोड़े? आदत है मेरी, बंदर हूं, वृक्ष तोड़े बगैर नहीं रहता. तुम्हारी आदत तुम्हें मुबारक, मेरे आदमी को क्यों मारा? जिन्होंने मुझे मारा उसी को मैंने मारा. मेरा सवाल है यहां मुझे क्यों लाया गया? उल्ट विचारलं, कौन रे बंदर ज्यादा बकवास कर रहा?
उठा के फेंक दो समुद्र में. इतने विभीषण जी आए, बोले भैया दूत को मारा नहीं जाता, नीति कहते कोई अंग कम कर सकते हो. बिभीषणाची सलाह. आणि म्हणून शेपूट पेटवायचा निर्णय मीटिंगमध्ये झाला. बस कुठून काय येतं लक्ष ठेवून होते. सगळीकडून डिझेल, रॉकेल, पेट्रोल, कपडे, फक्त बिभीषणाच्या घरून वर्गणी आली नाही. शेपूट झाकून झालं, रॉकेल वतून झालं, पण शेपूट पेटेना. शेवटी हनुमानजी म्हणाले रावणाला, तसं नाही पेटत, अग्निदेवता आहे ना, अग्निदेवतेला देशाच्या प्रमुखाचा मान लागतो, तुम्ही फुंकर घातल्याशिवाय शेपूट पेटत नाही. रावण उतरायला लागला, फुंकर घाला, उतरू नका उतरू नका, बसा तिथंच, व्यवस्था करतो मी. म्हणून आमच्या मारोतरावनं शेपटाचा गोंडा रावणाच्या तोंडा जवण्याला गोंडा मारा फुंकर. त्याने पेटलं पाहिजे, जोरात फुंकर मारली. पहिलं उजव्या गालावरून फिरवलं, मग डाव्या गालावरून. पहिली विनामूल्य हजामत रावण सरकारची आमच्या मारुती बाबांना करून दिली. हनुमंत महाबळी दाढी रावणाची जाळी, या घराहून त्या घरावर, त्या घराहून त्या घरावर, त्या घराहून त्या घरावर. लंकेत स्वामीजी, लंकेत गाढवं जास्त होती जनावरांमध्ये. गाढवाच्या दावणीच्या दावणी पेटलेले गाढवं सोयीचे पळतात का पाटील? जर सोयीचे गाढवं जर सोयीचे पळत नाही, पेटलेले गाढवाचा गोंधळ, लाताचा सुकाळ, त्याच्यात राक्षस राक्षसिनी बचाव दौडो रावणाकडे. ओ पुरा गाव जला रहा सरकार. रावण उठला नाही, अग्निशामक दलाला मोबाईल केला. हॅलो, मी रावण बोलतोय. अरे गाव पेटलं वाटतं. कोण आहे त्या खात्यावर? वरुण पाण्याची देवता. आणि वरुणानं पाऊस पडायला सुरुवात केल्याबरोबर हनुमंताचं लक्ष गेलं. काय वरुणा, लाज वाटते का नाही? तुम्हा देवतांना सोडवण्यासाठी आमचे रात्रंदिवस प्रयत्न, तू विरुद्ध पार्टीला मदत करतो देव असून. वरुण घाबरलं. तसं नाही, तसं नाही. का तसं नाही? तसं नाही, समजून घ्या, जरी या पार्टीला असलो तरी मदत तुम्हालाच आहे. कशावरून? याला वाटलं पाहिजे ऑर्डरचं पालन केलं. पण खरं सांगा हनुमंता, पाऊस पडल्यानं आग विजते का भडकते? विजत असते. मागं फिरून पहा, डबल भडकलं. तेच सांगतो, मैं पानी नहीं पेट्रोल गिरा रहा हूं. हाँ, अच्छा चलने दो. बस एक बिभीषण को घर नाही. बिभीषणाचं घर पेटवलं नाही, कारण बिभीषणाला भाऊ मानलं होतं. त्या काळी भाऊ भावाचं पेटवत नसे. शेपूट विझवून सीतामाईकडे आले. सीतामाई म्हणाले, कहा गया था इतने कहते बड़ा संकीर्तन, ये बड़ी सिटी में कई के प्रोग्राम चलते हैं, बड़ी बड़ी ज्वालाएं. तेव्हा तर घाबरलो तो आईसाहेब, का एवढ्या ज्वाला उठल्या, मला वाटलं या अग्नीचा चटका माझ्या सीतामायला बसेल का अशोकवनात. एक विचारू का मारुती, काय ज्याच्या शेपटालाच आग होती माझ्या मालकानं त्याचं शेपूट नाही जळू दिलं रे, तर त्याच्या अर्धांगिनीला चटका लागू देईल कर बाबा. आता हनुमंत रडायला लागले. सच है माँ, लेकिन मैं चलता हूँ. चूड़ामणि प्रभु को दिखाना, धनुष बाण की याद दिलवाना. इकडे आले आणि सर्वाच्या समवेत, मी 10 मिनिटाची बोली केली होती, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, ढोक महाराज बिघडलेल्या घड्याई दुरुस्त करणे बरोबर झाले. एकदा चलो हनुमान जी के साथ, राम जी के बाद
राम लक्ष्मण जानकी हनुमान की, राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की।
रामचंद्र भगवान, लखनलाल हनुमान की. चूड़ामणि दाखवला प्रभु ने. कैसी सीता धरा के बेटी इतना दुख संकट से, बस प्रभु बहुत दुखी है मेरी माँ. सुग्रीव जी खड़े हो गए, युद्ध करना है मालिक, तैयारी करो, कल खा पी के दोपहर 1 बजे निकलना है. आज की कथा यहाँ विश्राम लेती है.
प्रभु जय श्री रघुनाथा, तो कर जोड़ी विनवो, तो कर जोड़ी विनवो, प्रभु मोहि सुख बाधा। ओम जय जानकी नाथा, तुम रघुनाथ हमारे, प्राण पिता प्रभु प्राण पिता
सलीम साहेब आलो द्या.
तुम सजन संगाती, तुम सजन संगाती, मुक्ति मुक्ति दाता। ओम जय जानकी नाथा। 84 प्रभु बंद छुड़ा, मेटो यमदासा, प्रभु मेटो यमदासा। निस दिन प्रभु मोहे आगो, हर दिन प्रभु मोहे आगो, अपने संग साथा। ओम जय जानकी नाथा। राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न संग चार भैया, प्रभु संग चार भैया। जगमग ज्योति विराजत, जगमग ज्योति विराजत, शोभा नैया। ओम जय जानकी नाथा। हनुमत नाद बजावत, देवर मगाता, प्रभु देवर मगाता। सुवर्ण दान आरती कर, सुवर्ण दान आरती कर, कौशल्या माता। ओम जय।
जानकी नाथा। किरीट मुकुट गरधनुष विराजत शोभा तिवारी, प्रभु शोभा तिवारी। बनी राम दर्शन की, बनी राम दर्शन की पल पल बलिहारी। ओम जय जानकी नाथा, ओम जय जानकी नाथा, ओम जय जानकी नाथा। करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रः सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मंदारमाला मंदारकाय कपालमाला च शिष्यकराय दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण। बोले रामचंद्र गोपाल कृष्ण उमापती पवन सुत हरे हरे नमः पार्वती पते। माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम संत गोरोबा काका संत मारुती महाराज की, तुळजा भवानी माता की, जगदंबा माता की, भारत माता की, सद्गुरु जोग महाराज की जय।
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.